नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मी पण मस्त आहे. रोज रोज तीच तीच आमटी खाऊन आणि तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. आठवड्यातून एक तरी दिवस असा असतो की ज्या दिवशी बाजारातून आणलेली भाजी संपतात, नाही तर घरात असलेलं सामान संपलेलं असते. मग अशा वेळेस काय बनवायचं झटपट, तर ते सुचत नाही. ही जर रेसिपी तुम्ही ट्राय केली ना तर मटण खायचंसुद्धा विसरून जाल, इतकी छान अशी रेसिपी आहे. त्यामुळे वेळ न घालवता नक्की ही रेसिपी पहा. तर कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, थोडे जिरे टाकले. जिरे चांगले तडतडायला लागले की बारीक चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजत राहायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे, म्हणजे एकदम छोटा टीस्पून असतो तशी, जास्त टाकू नका बरं काय, नाही तर कडू होईल परत. नंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाका, छान भाजूया परत. थोडासा गरम मसाला टाकू शकता, अगदी तुम्ही घरकुल मसाला जरी एक रुपयाचा टाकला तरी चालेल. आलं लसूणची पेस्ट टाकूया, थोडीशी लाल मिरची पावडर आणि छान मिक्स करूया. आता थोडीशी धने पावडर मी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. हे छान मिक्स केलं आणि ह्याच्यामध्ये आता बेसन पीठ टाकायचे. आता पाटवडी तुम्ही किती लोकांसाठी बनवणार आहे त्याच्या अंदाजानुसार आपल्याला हे घ्यायचं आहे. तर मी इथे साधारण अर्धी वाटीच घेतलेली, आम्ही काय दोघंच होतो त्यामुळे. बेसन टाकलं, छान परतून घेतलं. आता थोडंसं पाणी टाकून पाच मिनटं ह्याला वाफ वाफ देऊन घ्यायची आहे आपल्याला.
अशा पद्धतीने हे एकजीव झालं पाहिजे, म्हणजे आपल्याला ही जी वडी आहे ती थापता येईल. हिला थापी वडी असं पण म्हणतात. तर बघू शकता एका ताटाला मी चांगलं तेल लावून घेणार आहे आणि त्याच्यावर हे थापणार आहे, म्हणजे आपली वडी जी आहे ती लवकर निघेल, चिकटून बसत नाही त्यामुळे. आणि गरम गरमच आता बघू शकता मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि पाण्याचा हात घ्यायचा आणि त्याला मस्त असं पातळ अशी लाट आपण थापून घ्यायची वडी हातानेच अशा पद्धतीने. हाताला पाणी लावत लावत तुम्ही असं केलं तर हाताला भाजत नाही. आता ह्याच्यावर मी बारीक खिसून खोबरे टाकत आहे. बघू शकता बारीक खिसलेले खोबरे मी ह्याच्यावर टाकलेले आहे. आता छान ह्याला आपण डायमंड शेपमध्ये किंवा त्रिकोणी असे कट करून घेऊ. नंतर रशीसाठी आपल्याला काय करायचं आहे, कांदा आणि टोमॅटो ह्याची मी पेस्ट केलेली आहे, कारण लसूण खोबऱ्याची वेगळी पेस्ट केलेली होती म्हणून. नंतर जे कढईमध्ये आपण परतलं तीच कढई पाण्यात म्हणजे आपण फक्त पाणी त्याच्यात टाकून थोडंसं कडेचं काढून एका टोपामध्ये घेतलं आहे, कारण ते रश्श्यासाठी आपण यूज करणार आहोत पुढं. आणि त्याच कढईमध्ये मी तेल टाकले, मोहरी टाकली, जिरे टाकले. मोहरी आणि जिरे चांगले तडतडायला लागले की त्याच्यामध्ये तमालपत्र टाकले. तुम्ही ह्याच्यामध्ये हिंग टाकू शकता. आता पहिल्यांदा मी लसूण आणि खोबऱ्याची जी पेस्ट आहे आपण रोज करतो ती टाकली ह्याच्यामध्ये. आता हे देखील छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता टोमॅटो आणि कांद्याची जी पेस्ट केलेली ती टाकायची ह्याच्यामध्ये. एकसारखी मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकलं थोडेसे. ह्याच्यात घाटी मसाला एक चमचा टाकला.
थोडीशी धनेपूड टाकली आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता मसाल्याला किती छान कलर आला आहे आणि तेलही सुटू लागले आहे. आता याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकला आहे. आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तसं पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. आता मिक्सरमधलं जे भांडं होतं त्याच्यामध्ये पाणी टाकून मी पहिल्यांदा हे केले, ह्याच्यामध्ये ओतले. नंतर मगाशी मी जे बोललेले की आपण राहिलेलं पाणी त्यात मिक्स करायला ठेवायचं आहे ते पाणी ओतलं. बघू शकता किती छान रस्सा तयार होतोय आपला. आता छान उकळी येऊन द्यायची आहे. कलर देखील बघा किती छान आला ह्याला. आता उकळी आली की आपल्याला जी पाटवडी म्हणजे आपण केलेली थापीवडी ती ह्याच्यामध्ये सोडायची आहे किंवा तुम्ही दोन तीन वड्या अशा देखील वरून सर्व करण्यासाठी ठेवू शकता. तर मी ह्याच्यामध्ये थापीवडी सोडलेल्या आहेत. बघू शकता रस्सा आपला किती छान दिसतोय. आणि ही आहे आपलं आजचं जेवणाचं ताट. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.